श्रावण शुक्ल पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले आणि तो दिवस होता नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी अनंत म्हणजेच शेष, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या आठ नागांची विशेष पूजा केली जाते. या दिवशी आपण वारुळाची पूजा करू शकतो किंवा घरीच आपण नाग, नागिन, त्यांची पिल्ले असे चित्र काढून पूजा करू शकतो किंवा नागोबाचं जे चित्र मिळतं, जे आपण जिवतीचा कागद म्हणून सुद्धा त्याची पूजा करतो, तर या कागदाची जरी आपण तो कागद भिंतीवरती चिकटवून पूजा केली तरी सुद्धा चालेल. आपल्याला या दिवशी जर वारुळाची पूजा करायची असेल तर वारुळाला जल अर्पण करायचं आहे, दूध अर्पण करायचं आहे, वस्त्रमाळ, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे अगरबत्ती लावायची आहे. तसेच आपण या दिवशी नाग, नागिन, त्यांची पिल्ले असे चित्र काढून त्या चित्राची सुद्धा पूजा करू शकतो. या चित्राला आघाडा, दुर्वा, फुले अर्पण केली जातात आणि लाह्यांचा नैवेद्य जो आहे तर याला विशेष मान असतो. नागपंचमीच्या आदल्या दिवशी उपवास केला जातो, तसेच नागपंचमीच्या दिवशी तो सोडला जातो. तर नागपंचमीचा आदला दिवस म्हणजे नागचतुर्थीचा दिवस आणि नागपंचमीचा दिवस, तर अशा दोन दिवशी आपण ही पूजा करू शकतो. वारुळाची पूजा ग्रामीण भागामध्ये प्रामुख्याने करतात, तर काही भागांमध्ये नाग नागिनांचे चित्र काढून ही पूजा जी आहे तर ती केली जाते. तसेच ही पूजा करत असताना आपल्याला एक मंत्र सुद्धा म्हणायचा आहे आणि तो मंत्र असा आहे, अनंतादी नागेभ्यो नमः, अनंतादी नागेभ्यो नमः. या दिवशी दूध आणि लाह्या या नैवेद्याला मान असतो, त्यामुळे हा नैवेद्य सुद्धा आवर्जून दाखवायचा आहे.